啊。Uh. नगर नगरवासियांचं मी मनापासून आभार व्यक्त करायला स्वर्गवासी केसनराव बानकिले स्वर्गवासी आमदार राणेसाहेब आदरणीय स्वर्गसी आमदार सन्मान्य पंडे साहेब शिवाजीराव दादा त्याप्रमाणे सन्माननीय दादळे जे असतील या सगळ्या लोकांनी जे रोख लावलं पण आमचा चंद्रशेखर असेल धर्मवीर संस्थेचा या सर्व लोकांनी अनेक वेळा ह्या बागव्या धोरण ध्वजाचं नेतृत्व केलेलं आहे आणि मधल्या काळामध्ये एक छोटासा कार्यकर्ता ज्यांनी शिवसेनेची टिंगल केली म्हटलं की पॅनल उभं करता येणार नाही यांना या, ना। या सर्वांची पातळी काय यांनी आधी पॅनल तो उभं करून दाखवावं मी आपल्याला आहे तपनेश्वराची मी त्यांच्या साक्षीने सांगतो की आम्ही छत्रपती शिवरायांना म्हणणारी माणसं आम्ही त्यांचे बावळे एकदा आव्हान दिल्यानंतर शिवभक्त माझं जात नाही सर्वसामान्य जनतेने पॅनलसुद्धा उभं केलं आम्ही नाम मात्र आहोत पण जर मन्सरवासीयाने हे पॅनलसुद्धा उभं करून दाखवलं आणि मन्सरवासीयाने हा छत्रपती शिवरायांचा भगवा ध्वज जो अनेक वर्ष मन्सरच्या नगरपालिकेत फडकत आलेला आहे त्याला उत्तरसुद्धा माझ्या जनतेने दिलं मी मंचरवासियांच्या चरणावर नतमस्त व्हायला आलो आहे आणि माझ्या जनतेने माझ्या मंचर विश्वा जो विश्वास आमच्यावर दाखवला आहे त्या विश्वासासाठी आम्ही निश्चितपणे पात्र राहू लोकनियुक्त नगराध्यक्षा आमच्या भगिनी सौभाग्यवती हो राजेश्रे ताई दत्तात्रय दांदळे ह्या निवडून आलेल्या आहेत दत्ता दांदळे यांचं तळागळात असलेलं काम कोरोनामध्ये केले त्यांनी स्वतःच्या जीवापलीकडे लोकांची जी सेवा आणि संकट मोचन म्हणून त्यांची रथ ओळख या समाजामध्ये आहे मी जे चार विजय झाले ह्या उत्तरच्या बाजूला उत्तर पुण्या बाजूला हा आजपर्यंत शिवसेनेचा सगळ्यात मोठा विजय आहे आम्ही चाकण जिंकली खेळ जिंकली मंचाण जिंकली आणि भगवा सुद्धा हे विजय चालू राहील आणि हे विजय जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा भगवा फडकवेल आम्ही सेवेचे मानकरी आहोत आम्ही पालखीचे बोई आहोत आम्ही जमिनीवर उभा राहून हा विनम्रपणे हा यशाचा जो आहे ध्वज हा विनम्रपणे स्वीकारतो मात्र ठेवून जो विकासाचा अजेंडा होतो इथून मागच्या काळामध्ये एकनाथ शिंदेसाहेबांनी जेवढा विकास केला मंच करासाठी त्याच्यापेक्षा अजून हजारो कोटीने विकास करून द्यायची जबाबदारी शिवसेनेची राहील आपल्या असलेल्या मताचा सन्मान केला जाईल आणि सगळ्या नगरसेवकांना बरोबर घेऊन आमच्या नगराध्यक्ष महोदया चांगलं काम करतील हा विश्वास मला आहे निवडणूक संपली विरोध संपला निवडणूक संपली राजकारणातले समीकरण संपली आपण पुन्हा एकत्र येऊ विकास करू मनसरला पुढे घेऊन जाऊ कुठलेही राजकीय मतमत राहणार नाही आणि कालची निवडणूक आजच्या गुलाने संपली हातात हात घालून मनसरचा झेंडा विकासाचा या जिल्ह्या पुढे जिल्ह्यामध्ये पुढे घेऊन जाऊ एवढा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा हे मस्तक मन्सरकरांच्या चलनावर त्या ठिकाणी प्रणाम करतोय आहे आणि दिलेल्या ह्या भगव्या ध्वजाला समोर ठेवून आपल्याला विकासाची साक्षी देतो आम्ही सगळे शिवसेना परिवार जिल्हाध्यक्ष आहेत आमचे शहर प्रमुख आहेत आमचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत तालुका प्रमुख असेल आमची युवासेना असेल महिला आघाडी असेल ही सगळी जी आमची लोक आहेत ही शेवटपणे काम करतील जिद्दीने पुढे आम्ही जाऊ लहर डरकर नौका पार नाही होती और कोशिश करणे वालो की कमी आमचे हात होणार नाही आम्ही हार होऊन देणार नाही आणि ज्या तेजाने आम्ही या भगव्याचं संरक्षण करू आणि आमच्या प्रेरणादायी लोकांचा सन्मान आम्ही कायम ठेवू मंचरकरांना पुन्हा धन्यवादाची आणि यशस्वी असलेल्या आमच्या विजयाची शबाकीची थाप मंचरकरांच्या पाठी उठवतो जय शिवराय